हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी व्हेज ग्रील सँडविच कसं बनवायचं ते. तर बघा, इथं मी घरच्या घरी सँडविच तव्यावरती बनवून दाखवणार आहे आणि अगदी तुम्ही गाड्यावरती किंवा हॉटेलमध्ये जसं सँडविच खाता सेम त्याच चवीचं सँडविच घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर सँडविच बनवण्यासाठी बघा, पहिल्यांदा तर इथं मी हा ब्रेड घेतला आहे. हा व्हाईट ब्रेड आहे आणि हा सँडविचसाठीचाच ब्रेड आहे. बघा, तुमच्याकडे जो ब्रेड अवेलेबल असेल तुम्ही तो घेऊ शकता किंवा तुम्हाला इथं ब्राऊन ब्रेड वगैरे यूज करायचं असेल तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. तर इथं सँडविच बनवण्यासाठी बघा, इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत. इथं मी कांदा, थोडीशी काकडी, एक सिमला मिरची, एक टोमॅटो आणि बघा थोडा पत्ता गोबी आणि थोडंसं गाजर घेतलेलं आहे. या सगळ्या भाज्या मी अगदी बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. सँडविच बनवताना बघा भाज्या अगदी बारीक कट करून घ्यायच्या, अजिबात मोठाड भाज्या ठेवायच्या नाहीत. तुम्ही बघू शकता या सगळ्या भाज्या मी किती बारीक अशा करून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी दुसऱ्या कुठल्याही भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर बघा, इथं मी चटणीसुद्धा बनवलेली आहे. इथं मी ही ग्रीन आपली पुदिन्याची चटणी बनवली आहे. ही चटणीसुद्धा मी घरच्या घरी बनवलेली आहे. तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, या चटणीचासुद्धा व्हिडिओ मी नक्की दाखवेन. तर बघा, आता या सगळ्या भाज्या पहिल्यांदा तर मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि त्यासोबत अगदी एखादा चमचा बघा मी आपलं घरगुती जे लाल तिखट असतं ते लाल तिखट घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा हिरवी मिरची कट करून सुद्धा घालू शकता आणि लाल तिखट बघा ते सुद्धा ऑप्शनल आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. इथं मी एक चमचा इतकंच लाल तिखट घातलंय आणि त्यासोबत बघा एक चमचा इतकी मी धना पावडर घातली आहे, ती सुद्धा ऑप्शनल आहे. आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरीही चालेल. त्याचसोबत बघा इथं मी मिओनीज घालतीये. मिओनीज इथं मी 2 ते 3 चमचा इतकं मिओनीज घालतीये. मिओनीज अगदीच जास्तही घालायचं नाही, नाहीतर काय होतं सँडविच खाल्ल्यानंतर बघा घशामध्ये खवखवतं, त्यामुळं मिओनीजसुद्धा प्रमाणातच यूज करा. त्यानंतर इथं मी अंदाजे 1 ते 2 चमचा इतकं टोमॅटो केचप घातलंय. आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकताय मी आता या भाज्याला हे टोमॅटो केचप आणि मिओनीज छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय मस्त असं दिसायला लागलेलं आहे. आता आपल्याला सँडविच बनवायचं आहे, त्यासाठी बघा इथं मी ब्रेडची एक स्लाइस घेतली आहे. आता या स्लाइसवरती बघा आपल्याला हे मिक्सचर छान असं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ब्रेडच्या बघा स्लाइसच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा कट करून घेऊ शकता. इथं मी या असाच ब्रेड वापरतीये बघा, अजिबात याच्या कड्या वगैरे काढून घेतलेल्या नाहीत. आता या ब्रेडला मी थोडंसं बटर लावून घेतेय, म्हणजे थोडंसं साजूक तूप लावून घेतलंय. आणि वरतून बघा थोडीशी आपण जी घरी बनवलेली ग्रीन चटणी आहे ती ग्रीन चटणी मी यावरती लावून घेते. त्यानंतर बघा आपण भाज्या व्यवस्थित ज्या मिक्स करून घेतलेलं मिक्सचर आहे ते मिक्सचर बघा 1 ते 2 चमचा इतकं मी या स्लाइसवरती व्यवस्थित लावून घेते.
आणि यावरती बघा इथं मी दुसरी एक ब्रेडची स्लाइस घेतली आहे, त्याला बघा त्यालासुद्धा मी थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे आणि वरतून बघा थोडंसं मी टोमॅटो केचप लावून घेते. तुम्हाला हवं असेल तर याच्या दोन्ही साईडला ग्रीन चटणी लावू शकता किंवा चटणी नाही वापरली तरीही चालेल. तर बघू शकता या साईडला मी छान असं टोमॅटो केचप व्यवस्थित असं लावून घेते आणि ती ब्रेडची स्लाइस बघा पहिली जी स्लाइस आहे त्यावरती छान अशी व्यवस्थित लावून घ्यायची. इथं मी दोन पद्धतीची सँडविच बनवून घेते. एकावरती बघा मी चटणी वगैरे लावलेली आहे आणि दुसरं जे सँडविच आहे त्याला अजिबात चटणी वगैरे लावत नाही, कारण बघा घरात लहान मुलं वगैरे असतील तर तिखट थोडंसं खायला कमी लागतं आणि चटणी वगैरे मी घालत नाही. तर बघा दुसरं सँडविच बनवताना मी फक्त एक ब्रेडची स्लाइस घेतली आहे, त्यावरती या भाज्याचं जे मिक्सचर आहे ते यावरती लावून घेतलं आहे आणि त्यावरती दुसरी ब्रेडची स्लाइस वरच्या साईडने लावून घेतली आहे. अजिबात चटणीचा वापर केलेला नाही. तुम्हाला हव्या त्या पद्धतीचे सँडविच तुम्ही बनवू शकता. आता बघा सँडविच भाजून घेण्यासाठी इथं गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. या तव्याला मी छान असं साजूक तूप लावून घेते. तुम्हाला इथं बघा तूप नसेल तर तुपाऐवजी बटर वापरू शकता किंवा अगदीच आपलं जे रेग्युलरचं तेल असतं तेल लावलं तरीही चालेल. तर बघू शकताय मी छान असं तूप लावून घेतलं आहे. आता यावरती बघा आपण बनवून घेतलेलं जे सँडविचचा ब्रेड आहे तो ब्रेड मी यावरती ठेवते आणि बघा एक साईडने मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटांसाठी हा ब्रेड छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय मस्त हलकासा रंग चेंज होत आलेला आहे. छान ब्रेड एक साईडने भाजत आलाय बघा. आता मी पलटून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी हा ब्रेड मीडियम गॅसवरती छान खरपूस भाजून घेणार आहे. आता याच पद्धतीने बघा मी दुसरा सुद्धा जे सँडविच आहे ते सुद्धा मी तव्यावरती छान असं भाजून घेतेय. त्यासाठी सुद्धा तव्याला मी छान असं तूप लावून घेतलंय, त्यावरती ही ब्रेडची स्लाइस ठेवली आहे आणि याला सुद्धा बघा अगदी मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटांसाठी एक साईडने छान असं भाजून घ्यायचं आणि पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. इथं मी तव्यावरती बनवतीये. तुमच्याकडे जर सँडविच मेकर असेल तर तुम्ही सँडविच मेकरमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं सँडविच बनवून घेऊ शकता. तर बघू शकताय मी अलटून पलटून घेऊन हे सँडविच दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय किती मस्त असं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला हे सँडविच कट करून दाखवते बघा. तर बघा सँडविच मी छान असं त्रिकोणी आकारात कट करून घ्यायचं, म्हणजे बघा मी मधल्या साईडने हे सँडविच व्यवस्थित कट करून घेतेय. तर इथं मी सुरीनेच कट करून घेतेय. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर वगैरे असेल तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. बघू शकताय किती मस्त असं आपलं सँडविच दिसायला लागलेलं आहे आणि आपण ग्रीन चटणी वगैरे लावलेली आहे त्यामुळं दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसायला लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर सँडविच बनवलं तर बघा बनवायलासुद्धा अगदी सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. तर बघा सकाळी सकाळी गडबड वगैरे असते आणि गडबडीच्या वेळेत बघा नाश्ता वगैरे बनवायला टाईम नसतो, त्या टायमिंगलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं सँडविच बनवून घेऊ शकता.
खायला खूप सुंदर लागतं आणि बनवायला सुद्धा खूप सोपं आहे. जर तुम्ही बाहेर हे सँडविच खायला गेलात तर आरामात बघा 60 ते 70 रुपये जातील, पण तुम्ही अशा पद्धतीने जर घरच्या घरी बनवलं तर अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात आणि पोटभर हे सँडविच बनवून खाऊ शकता. बघू शकताय किती मस्त असं आपलं सँडविच दिसायला लागलेलं आहे. हे सँडविच तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा आपली जी ग्रीन चटणी आहे त्यासोबत खाऊ शकता, मेयोनीजसोबत खाऊ शकता किंवा असंच जरी खाल्लं तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागतं. तर तुम्हीसुद्धा हे सँडविच घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते एक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.